स्वारगेट पुणे येथील स्वारगेट बस बसस्थानकामध्ये एक अत्यंत चिन संताप आणणारी, चीड आणणारी घटना घडली. पहाटे प पाच ते सहाच्या दरम्यान एक सव्वीस वर्षीय तरुणी स्वारगेट बसस्थानकापासून तान त्या त्या स स्टँडपासून स्वारगेटपासून तिला पलटणला जायचं होतं. पहाटेची वेळ आणि तिनं त्या पलटणची गाडी शोधत असताना एका अनोळखी तरुण त्या ठिकाणी आला आणि तिनं त्याची बोलून ओळख वाढवली. त्या ओळखीचा तो त्या ओळख वाढवून त्या मुलीचा त्या गैरफायदा त्या तरुणानं घेतला, त्या आरोपीनं, त्या गावगुंडानं घेतला आणि ताई ताई म्हणून हाक मारली, ताई म्हणून त्यानं बोलायला सुरुवात केली. आणि त्या सव्वीस वर्षीय तरुणीने सुद्धा बहीण भावाच्या नात्यावरती विस हा ताई म्हणतोय आपल्याला, हा भावाचं नातं आहे, ताई बहीण भावाच्या नात्यावरती त्या मुलीनं विश्वास ठेवला आणि त्याचाच गैरफायदा घेत त्या तरुणानं, त्या नराधमानं त्या तरुणीवर त्या शिवशाहीच्या बसमध्ये अत्याचार आणि बलात्कार केला. ही ती घटना आहे अत्यंत चीड आणि संताप आणणारी. फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला काळिंबा असणारी, काळिंबा फासणारी ही घटना घडली. खरं तर ताई या ताई या शब्दाची, ताई या तत्वाची, ताई या नात्याची खरी तर विटंबना आहे. ताई या नात्याची खरी बेइज्जत झाली आहे. आई या मातृत्वाचा खरा बलात्कार झालेला आहे. आई या मातृत्वाचा अपमान झालेला आहे. अरे बहीण भावाच्या नात्याला तुम्ही तू ब, ब, बहीण भावाचं नात्याला कलंक लागला, बेइज्जत केली. कसलं हे दुर्दैव दुर्दैव आहे, शोकांतिका आहे. कसली हैवानीपणा, कसला हैवान. अरे तुम्ही माणसं आहेत का तुम्ही हैवान बनला, तुम्हाला नातं सुद्धा कळना. तुम्ही त्या मुलीला ताई म्हटल्यानंतर तिनं डोळे झाकून तुमच्यावरती अनोळख्या असताना सुद्धा तुमच्यावरती विश्वास केला, कारण त्या मुलीला तुम्ही ताई म्हणून हाक मारली. त्या बहीण भावाच्या नात्याची तुम्ही विटंबना केली, केवढं हैवानीतपणा. आणि म्हणून एक याच्यावरती या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ताबडतोब. या करतो तो दत्तात्रय दत्तात्रय गाडे नावाच की त्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत, चोरीचे गुन्हे आहेत. तो गुन्हेगार प्रवृत्तीचा स्टँडवर तो काय करत होता? खरं तर पोलीस आगार आगार पोलीस प्रमुख पोलीस प्रशासन आणि बसस्थानकाचे आगार प्रमुख यांनी या बाबतीत दक्षता घेणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे.
आणि पोलीस प्रशासनानं अशा प्रकारच्या आरोपीवर इतकं भया कठोर कारवाई करावी की जेणेकरून आता याच्या पुढे अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत. आणि महिलांना, विशेषतः मुलींना सुद्धा या माध्यमातून मी सांगू इच्छितो की एखादा अनोळखी पुरुष, या अनोळखी पुरुषावरती सहजासहजी विश्वास ठेवू नका. माणसाच्या गर्दीत पोलिसांचं सहकार्य घ्या. तिथं उपस्थित असलेल्या महिला असतील, तिथं उपस्थित असलेल्या जर माणसाच्या गर्दीमध्ये वावरा, एकांतपणा एकांतपणा एखाद्या अनोळखी पुरुषावर विश्वास ठेवून गर्दीतून बाहेर येऊ नका. मध्यवर्ती बसस्थानक आहे, पहाटेची वेळ आहे, त्याच्यामुळं माणसाची गर्दी तोडून मुलींनी सहसा अनोळखी पुरुष कितीही गोड बनला, ताई, अक्का, मावशी, काका काही जरी म्हटलं तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. कारण आता अनोळखी पुरुषावरती ताई म्हटला म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचा आता दिवस आणि आज आताची परिस्थिती अशी राहिली नाही. म्हणून मुलीने सुद्धा या बाबतीत दक्षता घेणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. अरे एखाद्या स्त्रीच्या स्त्रीवर मुलीवर अत्याचार करणं, त्यांची इज्जत बेइज्जत करणं ही कसली मर्दानगीपणा. तर महिलांची आणि मुलींच्या इज्जतीसाठी धावून येणं, इज्जतीचं इज्जतीचं रक्षण करणं, महिलांचा आदर करणं, महिलांची इज्जत करणं, मुलींचा सन्मान करणं, महिलांचा सन्मान करणं ही खरी मर्दानगी आहे. त्या मुलींच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन ही आज त्या मुलीवर जो अत्याचार झालेला, तो बलात्कार झालेला आहे, तर संबंधित आरोपीला ताबडतोब पकडून त्याच्यावरती कायदेशीर कठोरातील कठोर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. आणि मुलीने सुद्धा या बाबतीमध्ये दक्ष, महिलांनी सुद्धा या बाबतीमध्ये दक्षता घेणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन सुद्धा स्वारगेट सारख्या मध्यवर्ती बसस्थानकाच्या बद्दलचं संरक्षण वाढवून ती सक्रिय कसं राहील, केवळ पेट्रोलिंग करून चालणार नाही, तर तिथं सेकरून कसं अनोळखी व्यक्ती कोण फिरतात, प्रवास प्रवा प्रवाशाच्या वेशेमध्ये, प्रवासाच्या ना प्रवासकाच्या प्रवासाच्या नावाखाली प्रवाशाच्या नावाखाली तिथं कोण कोणाचा वावर आहे हे सुद्धा पाहिलं पाहिजे. त्याची सुद्धा पहिली चौकशी होत होती, आता ते त्याच्यामध्ये ढिलाईपणा आला. पोलीस आगाराची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की ती बसला लॉक कशी नव्हती, ती बस उघडी कशी होती. आणि विशेष सध्यापेक्षा अत्यंत दुर्दैवी आणि त्याच्यामध्ये संताप आणणारी गोष्ट अशी आहे की कित्येक बस बंद पडल्यामध्ये त्याच्यामध्ये कंडोम सापडले, दारूच्या बाटल्या सापडल्या, महिलांचे वस्त्र सापडले. म्हणजे तुम्ही हे बसस्थानक आहे का काय काय अनैतिक प्रकार आहे, अनैतिक प्रकार करणाऱ्या जागा आहे, काय कळलं नाही ते.
याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. तिथं सुरक्षा अधिकारी, सुरक्षा जे संबंधित कोणा बस स्थानकामधील जे संबंधित ते कर्मचारी आहेत त्याची सुद्धा चौकशी केली, आतापर्यंत हे काय चालू आहे? हा निष्काळजीपणामुळंच ही कालची परवा कालची घटना घडली, त्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे. आणि म्हणून या बाबतीतची घटना, अरे बहीण भावाचं, आई बहीण भावाचं नातं तरी जपा, त्या नात्यातली इज्जत राखा. अतिशय शोकांतिका आणि चीड आणि कुणीकर चाललेला आहे महाराष्ट्रात. जसं भाजपचं सरकार आलंय तसं कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रात शिल्लकच नाही. महिला सुरक्षित नाहीत, माणसं सुरक्षित नाहीत. कधी काळी पुणे हे सुरक्षित ठिकाण होतं. आम्ही वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं पुण्यात वावरत होतं. रात्री एक दीडच्या निमित्त आमचा आमचे जो ग्रुप होता विद्यार्थ्यांचा, पण आज दिवसासुद्धा महिला सुरक्षित नाहीत याचा विचार करावा. स्त्रीला सन्मानानं वागवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. स्त्री स्त्री शिक्षणातून सामाजिक क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्री फुल्यांचा हा महाराष्ट्र आहे. स्त्रियांना सन्मान देणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या घटना ह्या थांबल्या पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगावं असं वाटतं.